नमस्कार मित्रांनो, आज आपण आले आहोत लिंब तालुक्यातील बारामोटेची विहीर. या ठिकाणी आपण बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये बघितलं असेल बारामोटेची विहीर. हीच लिंबमधील बारामोटेची विहीर. ही विहीर पूर्णपणे दगडात बांधलेली असून याला 12 मोठा आहेत. मोठा म्हणजे पूर्वीच्या काळी बैलांच्या साह्याने, वीज नव्हती त्यावेळेस बैलांच्या साह्याने अशा इथं दोर अडकवले जात. हे बघा तुम्ही, हे जे दगड आहे त्याला चित्र दिसतात, त्या चित्रामध्ये दोर अडकवला जात आणि बैलांच्या साह्याने असे ओढलं जात आणि ते पाणी या आपणाला दिसतंय. इथून पाणी समोर जाऊन जमा होऊन ते जिथं आजूबाजूची शेती किंवा ज्या ठिकाणी आपल्याला पोचवायचं आहे त्या ठिकाणी पोचवलं जात. तर या ठिकाणी ह्या अशा मोठा आहेत. या पूर्वेकडच्या बाजूला 4, त्याच्या विरुद्ध बाजूला पश्चिमेकडच्या बाजूला 4, उत्तर दक्षिण तर त्या बाजूला 4 दिसते. ते बघा, त्या बाजूला समोरच्या बाजूला 4 आहेत, या बाजूला 4 आहेत, या बाजूला 4 आहेत. अशा 12 मोठेची विहीर आहे. आणि इथून हे बघताय पाणी तुम्ही, आता पाणी भरपूर वर आहे. इथून खाली हे इथून प्रवेशद्वार आहे. याचं प्रवेशद्वारावर आपण बघताय गणरायाची मूर्ती. तिथून खाली हे असे प्रवेशद्वार आहे. हा आपण इथून प्रवेश करतोय त्याच्या खालच्या तळमजल्यामध्ये. हे आकर्षक नक्षी काम केलेलं, हे असं अत्यंत सुबक असं नक्षीकाम केलेलं आहे. हे दगडी खांब हे बघा, या साईडला पण तशीच विहिरीची दुसरी बाजू आहे. एक बाजू डाव्या बाजूला, एक बाजू उजव्या बाजूला तुम्ही पाहू शकताय. अशा पद्धतीनं दोन्ही बाजूला आहे. मधल्या बाजूला हे दगडी खांबाचं आहे आणि दोन्ही बाजूनं अजून खालच्या मजल्यावर जाऊ शकतो. सध्या आपण जाऊ शकत नाही कारण तिथं खाली पाणी आहे. हे बघा, भिंतीवरती पूर्ण असं नक्षीकाम केलेलं अत्यंत सुंदर अशी ही बारामोटेची विहीर आहे. जे पहिलं 12 मोठा लावल्या जात, वीज नव्हती त्या काळात, आणि ते तिथून पाणी बाहेर काढलं जाय खालून वर. ही अशी बारामोटेची विहीर आहे. हे बघा, याच्यावरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. असं नक्षीकाम तुम्हाला इतरत्र कुठेही बघायला.